राजकीय पटावर ठाकरेंचा वजीर. बुद्धिबळाच्या सोंगट्यात वजीर प्रभावी असतो. त्याची पटावर चाल हा राजाचा निर्णय ठरतो. राजकीय पक्षांमध्ये सुद्धा असेच असते. ज्या पक्षाचा प्रवक्ता मजबूत मुद्देसूद मांडणी करतो तो पक्ष राजकारणात प्रभावी ठरतो. नाहीतरी काहींची गोचीवर काथ्याकूट हा चालूच असतो. काहींनी तर नक नकलाकारांनाही मागे रेटले. सध्या राजकीय पटावर वजीर वाटतात ते खासदार संजय राऊत. शिवसेनेसाठी खूप मोठे काम आहे. काही बाजारबुणगे म्हणतात राऊतांनी शिवसेना संपवली, त्यात काहीच अर्थ नाही. शिवसेना त्यांना संपवायची असती तर एकशे दोन दिवस आर्थर रोड कारागृहात राहण्याची गरज नव्हती. कोलांटी मारली असती तर केंद्रात मंत्रिपद सुद्धा मिळाले असते, भावाला महाराष्ट्रात मंत्रिपद मिळाले असते. महाविकास आघाडीत शरदरावांबरोबर कमालीचा समन्वय. स्वर्गीय शिवसेना प्रमुख व शरदराव यांच्यात जेव्हा जेव्हा गाठीभेटी होत तेव्हा तेव्हा संजय राऊत हजर असायचे. त्यामुळे शरदरावांच्या सर्व सवयी राऊतांना अवगत झाल्या होत्या. महाविकास आघाडी बनविताना त्याचा फायदा झाला. काही मंडळी राऊतांवर उपहासात्मक टीका करतात, त्याला एवढे महत्त्व नाही. दोन हजार एकोणीसमध्ये गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते, आमच्याकडे संजय राऊतांची कमी आहे. यातूनच कोण किती पाण्यात पोहू शकते समजते. खासदार संजय राऊत हे कसलेले पत्रकार व मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांच्यावर व शिवसेना ठाकरेंवर टीका करणाऱ्यांना सोडत नाहीत. नाना नाना नानी दादीचे दूध आठवायला लावतात. केवळ प्रसिद्धीसाठी सुद्धा संजय राऊत यांच्यावर टीका करण्याचा फंडा सुरू झाला आहे. सरकार असो वा नसो, ठाकरे आणि राऊत चर्चेत असतात. विषयांची मांडणी, संदर्भ, बोलण्याचा आवाका गाठीला असावा लागतो. उठसूट कोणीही पत्रकार प्रवक्ता होत नाही. प्रवक्ता नसलेले सुद्धा राऊतांवर बोलतात तेव्हा मजा वाटते. त्यांना चॅनलवर विचारले, ठाकरे जर पुन्हा भाजपबरोबर गेले तर राऊत काय करणार? तेव्हा त्यांनी जे सांगितले त्याला तोड नाही. भाजपबरोबर जाण्यास आम्ही वेडे आहोत काय? तुमच्यापेक्षा जास्त मी ठाकरेंना ओळखतो. ते लोकांच्या भावनेचे राजकारण करतात. असे केले तर लोकांच्या लोकांचा आमच्यावरील राजकारणावरील असलेला विश्वास उडून जाईल. आम्हाला लोकांच्या दारात जाता येणार नाही. असे बोलण्याची कोणालाही कोणत्याही पक्षाच्या प्रवक्त्यात दम आहे काय? संजय राऊत दौऱ्यावर जाऊन वातावरण बनवतात, त्यानंतर ठाकरे सभा घेऊन मैदान मारतात. शिवसेनेचा आरसा सामना आहे आणि सामनाचा आरसा राऊत आहेत. संजय राऊत हे विरोधकांची अशी उडवतात की सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. कोणताच फासात कोणत्याच फासात अडकत नाहीत. आर्थर रोड कारागृहात देशप्रेमी भेटले असे म्हणतात. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.